तर फ्रेंड्स, बऱ्याच वेळेला मला कमेंट येतात की फ्रंट साईडला बाहीमध्ये फुगा येतो किंवा बॅक साईडला बाहीमध्ये फुगा येतो किंवा बाही लावताना आम्हाला कमी जास्त होते. आता या बाहीचं तुम्ही फिनिशिंग बघू शकता, कुठेही तुम्हाला फुगा किंवा रिंकल जे आहेत अजिबात बघायला भेटणार नाही. एकदम परफेक्ट पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये बाही कटिंग कशी करायची ते पण छातीच्या मापानुसार कशी करायची तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो व्हिडिओ जो आहे एकदम शेवटपर्यंत बघायचा आहे. तर आता हा कटवर्कमध्ये मी स्लीव्ज इथं कटिंग केले होते, बाकीचे पार्ट मी कटिंग करून घेतलेले आहेत. तर त्याचासुद्धा जो आहे व्हिडिओ अपलोड आहे माझ्या चॅनलवरती थ्री पीस प्रिन्सेस कटचा. आता इथं बघू शकता, सगळ्यात आधी आपण काय करायचं आहे, पेपरच्या पॅक बाजूवरती आपल्याला हात उंचीचं माप घ्यायचं आहे. आता माझी हात जी उंची होती तर ती दहा होती, प्लस त्याच्यामध्ये आपण एक इंच मार्जिन वाढवून घ्यायचं आहे. आता हे साडेनऊ माप घेतलेलं आहे अडतीस साईजसाठी, तर माझं जे माप आहे अडतीस साईज आहे त्याचा चौथा भाग आपल्याला साडेनऊ इंच घ्यायचा आहे. आणि बाही जी आहे लावत्या वेळी आपल्याला काय होते, कधी कधी कमी पडते, तर आपण काय करायचं आहे, फक्त याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर बघू शकता हाताच्या घडीवरती मी छातीचं माप घेतलेलं आहे साडेनऊ इंच आणि प्लस त्याच्यामध्ये अर्धा इंच मार्जिन ॲड केलं, दहा इंच घेतलं. त्याच्यानंतर तीन इंच आपल्याला शेपसाठी घ्यायचं आहे, दोन इंच आपल्याला मार्जिनसाठी आत आपण घेतलं. त्याच्यानंतर एक स्ट्रेट इथं लाईन जी आहे आपण अशी मार्किंग करून घ्यायची आहे आणि दोन दोन इंचावरती तीन पॉईंट आपल्याला असे काढायचे आहेत. जर तुम्हाला तुम्ही जर अंदाजे शेप देत असाल बाहीचा तर तो चुकतो, तर आपल्याला अशा पद्धतीने जो बाहीचा शेप आहे तर तो द्यायचा आहे. बघू शकता तीन पॉईंट मी पहिल्यांदा काढले, त्याच्यानंतर तिन्ही पॉईंट काय करायचे, दोन पॉईंट आपल्याला वरती घ्यायचे आहेत आणि एक जो पॉईंट आहे आपल्याला खाली घ्यायचा आहे. आता तुम्ही शेप बघू शकता कशा पद्धतीने आपण याला दिलेला आहे. तर हा बघा, हा आपला एकदम परफेक्ट शेप निघतो आणि कुठेही फुगा वगैरे जो आहे बाहीला अजिबात आपल्याला येत नाही. आणि बॉटमला मग आपण काय करायचं आहे की जितकी तुमची हात रुंदी आहे त्याच्यामध्ये प्लस दोन इंच मार्जिन ॲड करून हात रुंदीचं माप टाकायचं आहे. आता ही आपली स्लीव स्लीव्ज आहे तर ती अशी आपण कट केलेली आहे पेपरवरती. जर तुम्हाला याचा शेप जो आहे अजून एकदा बघितल्यानंतर जर तुम्हाला कळालं नसेल तर तुम्ही व्हिडिओ जो आहे दोन तीन वेळासुद्धा बघू शकता. बॅक घेऊन तुम्ही शेप कसा दिला किंवा पॉईंट कसे घेतले किंवा किती वाढवलेला आहे कुठे कुठे, तर ते तुम्ही परत बघू शकता व्हिडिओ बॅक घेऊन. आता हे बघू शकता मी जो पेपर मी कट केला होता तो मी अस्तरवरती ठेवला, साईडला आपल्याला जॉईंट लावावं लागणार आहे याला. तर हे जॉईंटच्या पट्ट्या मी अशा कट केलेल्या आहेत, तर त्या आपण जॉईंट पण लावून घेणार आहोत. तर आता आपण मेन कापड जे आहे तर ते सुद्धा इथं कट करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही इथं बॉटमला कटवर्क दिलेला आहे. आता बॉटमला कटवर्क असल्यावर आपण अस्तर आतल्या साईडला कसं जोडायचं तर तेही तुम्ही आता बघू शकता. मी तुम्हाला स्टिचिंग पण याचं दाखवणार आहे. आता या सा मेन कापडाला सुद्धा आपल्याला जॉईंट येतं आणि अस्तरला सुद्धा आपल्याला जॉईंट लावायला लागणार आहे दोन्ही साईडला स्लीव्जला. तर आता पहिल्यांदा आपण हे जॉईंट जे आहे तर ते लावून घेणार आहोत.
अस्तर आणि आपलं जे मेन कापड आहे तर ते जॉईंट करायच्या अगोदरच सेपरेट सेपरेट आपल्याला हे जॉईंट जे आहेत लावून घ्यायचे आहेत. तर पहिल्यांदा मी मेन कापडाला इथे जॉईंट करून घेतलेलं आहे एक्स्ट्राचं कापड. आता मेन कापडाला आपण जॉईंट लावून घेतलेला आहे, तसंच आपण अस्तरला सुद्धा साईडला जे जॉईंट आहे तर ते लावून घ्यायचं आहे पहिल्यांदा. तर आता हे बघू शकता स्लीव जे आहे दोन्ही आपल्याला असे एकमेकांवरती ठेवायचे आहे. त्याच्यानंतर स्लीवची मी घडी केली आणि आता जितकी पण आपल्याला हात आपण हाताची जी घडी घेतली होती दहा इंच तर ते टाकायचे आहे. त्याच्यानंतर आपण स्लीव्ज व्यवस्थित असे शेपनुसार कट करायची. आता हाताच्या उंचीचं आपल्याला इथं माप जे आहे तर ते घ्यायचं आहे. आता हाताच्या उंचीचं मला माप पाहिजे आहे साडे दहा इंच, कारण वरती अर्धा अर्धा इंच गेल्यानंतर दहा इंचची प्रॉपर स्लीव्ज आपली तयार होते. तर जी घडी आहे साडेदहावरती मी मार्किंग केलं आणि घडी मारलेली आहे. आता हा जो आपला मेन जे कापड आहे तर ते त्या याच्यावरती ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे सिंगल दाब असेल तर तुम्ही सिंगल दाबने सुद्धा ही जी बॉर्डर आहे त्याच्यावरती तुम्ही टीप मारू शकता. आता मी जो दाब आहे तर तो वर करून थोडा थोडासा व्यवस्थित फिनिशिंगसहित इथं टीप घेतलेली आहे. जर तुमच्याकडे सिंगल दाब असेल तर त्याच्याने सुद्धा ही व्यवस्थित अशी सेट होते. तर आपली ही एक स्लीव जी आहे कंप्लीट झालेली आहे फ्रेंड्स. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही परफेक्ट शेप देऊ शकता स्लीव्जला आणि अशा पद्धतीने तुम्ही कटवर्क जर तुमची बाही असेल तर अस्तर जे आहे अशा पद्धतीने जोडू शक शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काही डाऊट असतील तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायचा आहे तेही मला कमेंट करून सांगा. चॅनलवरती जर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि सोबत बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जो व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन जे आहे सगळ्यात ते तुमच्याकडे येईल. आणि बघू शकता आजचा जो आपला स्लीवचा जो काही पॅटर्न आहे तर तो आपला रेडी झालेला आहे. जर तुम्हाला व्यवस्थित समजलं नसेल तर परत तुम्ही मला कमेंट करू शकता. तर परत एकदा मी एकदम स्लोमध्ये तो व्हिडिओ बनवेन, स्लीवचा शेप जो आहे कसा द्यायचा, कारण बऱ्याच वेळेला तिथेसुद्धा आपलं कन्फ्युजन होतं की कसं पॉईंट दिलेले आहेत किंवा कसा शेप दिलेला आहे त्याच्यामध्ये. तो व्हिडिओ जो आहे तुम्ही एकदम स्किप न करता जर बघितला असेल तर तुम्हाला व्यवस्थित माहिती मिळून जाईल. तर हे बघू शकता आजची जी स्लीव्ज आहे आपली रेडी झालेली आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.